दिल्लीत आज सर्वोच्च तापमानाची नोंद झाली. 52.3 डिग्री सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. देशातील सर्वोच्च ही नोंद ठरलेली आहे. लोकसभा निवडणुकीच्या अखेरच्या टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी असताना त्यांनी आपले कोणाशी वैर नाही, आपले गांधी घराण्याशी पण चांगले संबंध होते व आहेत असे. जगामध्ये सध्या फाशीच्या शिक्षेत 31% वाढ झाली आहे अशी नोंद झाल्याने हा विषय आता जगभर चर्चेचा ठरलेला आहे. गाझामधील रफाह येथे इस्रायल सैन्याचे टँक उतरले. प्रचंड प्रमाणात गोळीबार, 21 जणांचा झाला आहे मृत्यू. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांनी म्हटलं आहे की भारताचे तत्कालीन पंतप्रधान अटलबिहारी वाजपेयी यांच्याबरोबर झालेले वचन पाकिस्तानकडून पाळण्यात आले नाही असे त्यांनी म्हटले. गाझामधील रफा येथे इस्रायल सैन्याने केलेल्या गोळीबारामध्ये मृत झालेल्या लोकांबद्दल इस्रायलचे पंतप्रधान बेन्यामिन नेतन्याहू यांनी खेद व्यक्त. राज्यातील घडामोडी. ड्रंक अँड ड्रायव्हिंग प्रकरणी पुणे येथील ससूनचे डीन डॉक्टर काळे यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलेले आहे. ड्रंक ड्रायव्हिंग प्रकरणी अंजली दमानिया यांनी अजित पवार यांना नार्को टेस्ट करण्यात आली पाहिजेत अशी मागणी केली होती. त्यावर पवार यांनी नार्को टेस्टची तयारी दाखवली आहे. जर काही सिद्ध झाले नाही तर दमानिया यांनी परत समोर न येता राजकीय संन्यास घ्यावा असे म्हटले आहे. सामनामधून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अजित पवार यांचे उमेदवार पाडण्यासाठी कोट्यावधी रुपये खर्च केल्याच्या आरोपाबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राऊतना नोटीस बजावली आहे. 3 दिवसात माफी मागा, अन्यथा कारवाईला सामोरं जा असे म्हटलं. मनुस्मृतीचा अभ्यासक्रमात समावेश करण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप करत महाड येथे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केले आंदोलन. आंदोलनावेळी मनुस्मृती दहन करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडल्याची प्रचंड प्रमाणात टीका होत असताना अनावधानाने हा प्रकार घडल्याचे आव्हाड यांनी सांगून माफी मागितली आहे. स्थानिक बातम्या. अडकूर बस स्थानक येथे झेब्रा क्रॉसिंग बसवण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. गोव्याहून गुजरातकडे गोवा बनावटीची दारू वाहतूक करणाऱ्याला बांदा पोलिसांनी 19,25,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह ताब्यात घेऊन कारवाई केली. बेळगाव हलगा मच्छीजवळच्या महामार्गासाठी विरोध झाला होता. तेथील जमिनीवरचा स्टे उठताच आता JCB हजर झालेला आहे. गडहिंग्लजच्या शिवराज कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये सहसंवादी शिक्षण या डिजिटल माध्यमाचे उद्घाटन झाले. निपाणीमध्ये पाणी टंचाई असल्याने दत्त नाट्यगृहाजवळील खाणीतील पाणी वापरात आणण्यासाठी मागणी केली जात आहे.
दत्त दर्शनासाठी येणाऱ्या भाविक आणि पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने दत्त संस्थानकडून कृष्णाकाठावर रबरी इनर, लाईफ जॅकेट आणि सुरक्षा रक्षक ठेवण्यात आले आहे. गडहिंग्लज येथील साधना विद्यालयाचा 10वीचा परीक्षेचा निकाल 100%, निकालाची परंपरा कायम. नृसिंहवाडी येथील बस स्थानकावरील डांबरीकरण चांगले असतानाही पुन्हा काँक्रिटीकरण केले जात असल्याचे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. गडहिंग्लज तालुका असोसिएशनच्या वतीने टेलरिंग व्यावसायिकांची फॅशन कटिंग स्टिचिंगचा 6 दिवसाचा अभ्यासक्रम दौरा दिल्ली काश्मीरमध्ये अध्यक्ष युनुस नायकवडी यांच्यामार्फत करण्यात आला. पावसाळी वातावरण असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील रस्त्यावर डांबरीकरण होत आहे. बांदा ओटवणे मार्गावर असे आढळून आल्यामुळे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. चंदगड तालुक्यातील कोवाड येथील अभय पतसंस्थेमध्ये 3.5 कोटी रुपये अपहरण प्रकरणी संशयित आरोपींना पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे.